आज मी चाललो लग्ना. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये दोस्तो. आणि आता टाइम उडाला आहे सकाळचे वाजले दोस्तो 9:30. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात थोडीशी लेट करत आहे. आणि आजचा दिवस बघूया कसा का जाते आज तर. आणि मंडळी, आजच्या मोसमचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, म्हणजे किती मस्त दिसून राहिला. आणि आज सकाळपासून नाही का मोसममध्ये फेरबदल होऊन राहिला आहे आणि आभाळ आला सकाळपासून. आणि हे बंडी बनवाय का, हे पुराण्या जमान्याच्या छेकडा आहे का काय तर पता नाही, किती मस्त दिसत आहे. सो हे गाईस, आता मला तयारी झाली आणि आज मी चाललो लग्ना. गाईस, तसं गावात बी लग्न आहे आणि लोधिकेले बी एक लग्न आहे. तर दोस्त, गावात लग्न खैरीले आहे आणि मी लग्न चाललो आहे लोधिकेले. तिकडून तिकडे जाईन मग बादमध्ये गाडा वाडा. सो गाईस, मी असा गेटअप आहे मला, आजच्या लग्नाला चाललो आहे मी. तर जमला का गेटअप आपला? तर माझ्यासंग येत आहे मयूर मासोबती.
उसका अलग रखोगे. ये बेटी जिनिंग में यहाँ पे हमने ये किया था अभी, काला काला शेड है ना वहाँ पे, उनसे बात भी की थी, तो वो बोले अगर ये कपास का 38% के ऊपर उतारा जाता है तो 200-250 रुपये वो ज़्यादा देगा, पर इसको अलग रखना पड़ेगा आपको.
विजेता.
हाँ, इसका वाला कम से कम.
विजेता.
और भारी वाली कौन सी है इसमें?
भारी में तो फिर आशा है आपके पास.
आशा.
नवनीत.
और प्रिया है, प्रिया के है.
विजेता. भाऊ, मला बी दे ना.
हो, याला देणं काय आता युट्यूबवर?
भाऊ, भाऊ, ते पट्टी दे ना, बारीक वाली द्या ना.
युट्यूबवर या ना उद्या तुम्ही.
द्या ना ते मले.
ब्लॉगर आहे ना मी. हो ना, एका ब्लॉगर आहे ना मी.
हां,
म्हणतो बस ना.
प्रिया.
लवकर बनते ना.
कुपन.
तो गाईस, आपल्या रामब्यात लावले मी आता इथं आणि गाड्याचे पार्किंग बाकी सारे आहे इथं. ढोलवाले बी आता चालले अंदर सर्व. सीट तो स्नान गर्म हो गई. बाप रे गाइस, देख सकते हो सीट कितनी गर्म हो गई है. अबे बे बे, आग लागते रे भाऊ, आग लागते.
सो गाईस, मी गेलो होतो लग्ना लोधिखेडले मातंकराच्या इथं. मग पोहोचलो हॉलमध्ये, अक्षत बक्षित फेकल्या, शुभमंगल सावधानगी झालं. मग लग्न लावलं दोस्तो. लिफाफा दिला. असे कोणी कोणी पैसे देते, पण मी लिफाफा दिला, अक्षत टाकली दोघं बी नवरदेव नवरींच्या डोक्यावर आणि फोटो घेतले तीनक. आणि मग त्याच्या बाद मग जेवण केलं दोस्तो. आणि गरमी तर इतकी बद्दा गरमी आहे दोस्तो. आणि जेवणाची थाली जशी घेतली आणि जेवण करायला लागलो आणि जे आयटम बनलं होतं का नाही, आयटम पण बद्दा गरम होता गाईस, भल्ली गरमी होय. आणि मग जेवण काम केलं, बाहेर निघलो, तोंड गिंड पुसलं घामाचं, मग गाडी काढली गाईस. गाडी बी बीचमध्ये लागली होती, काऊन की बादमध्ये जे जे बादमध्ये गाड्या आल्या त्या रोडवरच लागल्या आणि तिथं पार्किंगसाठी जागा नाही आणि काही नाही आहे. मग कशी तरी धकाव धुकाव करून सनी मी गाड्या साईडला गेल्या आणि हँडल लॉक होते पुऱ्या गाड्याचे. मग गाडी सरको सारखं करून सनी गाडी काढली बाहेर आणि मग दोस्तो घराकडे आलो. घराकडे निघतच होतो तो सकाळच्या शिफ्टवाल्याचा फोन आला, लवकर ये म्हणे, कोणी आहे ना म्हणे इथं. म्हणून सनी मग आलो आपल्या ड्युटीवर गाईस. आणि मंडळी, पब्लिकमध्ये ब्लॉग करण्याची हिंमतच नाही झाली आज काऊन तर, कारण की मला रिश्तेदार बी होते तिथं पहिचानवाले, त्याच्यानं हिंमत नाही झाली. आणि पब्लिक बी लगेच होती तिथं. पब्लिकमध्ये ब्लॉग करणं मोठी हिंमतवालं काम आहे गाईस. म्हणून त्यासाठी लगेच हिंमत पाहिजे ब्लॉग करायसाठी पब्लिकमध्ये. आता ट्राय करत आहे ब्लॉगिंगसाठी पब्लिकमध्ये.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये दोस्तो. आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खालती कमेंट जरूर करा दोस्तो. Love you guys, bye.